नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Government Homeopathic Medical College Jalgaon या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांचे या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत होते की गेल्या वर्षी म्हणजेच नीट दोन हजार तेवीसमध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. जर आपण या कॉलेजचा विचार केला तर हे महाराष्ट्रामधील एकमेव गव्हर्नमेंट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आहे. जे काही महाराष्ट्रामध्ये इतर B H M S colleges आहेत ते private B H M S colleges आहेत आणि हे एकमेव कॉलेज असल्यामुळे विद्यार्थ्यांची first priority Government Homeopathic Medical College Jalgaon या कॉलेजला असते. तर आता आपण कॅटेगरीनुसार या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ पाहू. तर जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी तीनशे एकोणतीस मार्कपर्यंत Government Homeopathic Medical College Jalgaon या कॉलेजला अलॉटमेंट झालेली होती. आणि जर आपण या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक पाहिली तर ऑल इंडिया रँक तीन लाख पंचावन्न हजार नऊशे त्र्याहत्तर एवढी होती. या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया रँक लक्षात ठेवा, कारण मार्कमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. जर तुमची ऑल इंडिया रँक यावर्षी मी सांगितलेल्या ऑल इंडिया रँकच्या जवळपास येत असेल तर तुम्ही देखील Government Homeopathic Medical College Jalgaon हे कॉलेज मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकता. त्यानंतर जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे पस्तीस मार्क व पाच लाख शहाण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. त्यानंतर आता आपण व्ही जे एन टी कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी व्ही जेमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी तीनशे सात मार्क व चार लाख चार हजार एकशे सोळा या ऑल इंडिया रँकपर्यंत Government Homeopathic Medical College Jalgaon हे कॉलेज मिळाले. एन टी वन या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे तेहतीस मार्क व तीन लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठरा या ऑल इंडिया रँकपर्यंत गव्हर्नमेंट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मिळालं. एन टी टू कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे एक्क्याण्णव मार्क व चार लाख बेचाळीस हजार सातशे तेहतीस या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजला अलॉटमेंट झालेली होती. त्यानंतर जर आपण व्ही जे एन टी कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण एन टी थ्री किंवा एन टी डी असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे सत्तेचाळीस मार्क व तीन लाख वीस हजार एकशे छत्तीस या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आता आपण O B C, E W S आणि ओपन या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत.
तर जेही विद्यार्थी ओबीसी कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी तीनशे एकतीस मार्क व तीन लाख बावन्न हजार पाचशे सदुसष्ट या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. तसेच जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना तीनशे तेहतीस मार्क व तीन लाख अठ्ठेचाळीस हजार तीन या ऑल इंडिया रँकपर्यंत गव्हर्नमेंट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे तीस मार्कपर्यंत व तीन लाख त्रेपन्न हजार दोनशे सहा या ऑल इंडिया रँकवर गव्हर्नमेंट होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मिळालं. त्यानंतर तुम्ही आता स्क्रीनवर D one, D two, D three तसेच जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहेत त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ पाहू शकता. या विद्यार्थ्यांना या ऑल इंडिया रँक आणि मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता मागील वर्षीचा government homeopathic medical college Jalgaon या कॉलेजचा कट ऑफ. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व ही माहिती इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच Balaji Educare मार्फत जर तुम्हाला आता येणारी प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल तर तुम्ही Balaji Educareचं पेड काउन्सिलिंग घेऊ शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत मदत केली जाते. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करावा. तुम्हाला आमच्या टीमकडून रिप्लाय मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.